पुण्यामध्ये हाऊस ऑफ सुखद नावाचा एक स्टोअर आहे आणि या ब्रँडला रन करतायत तेजलताई. यांची स्पेशालिटी आहे everything in handloom, hand block आणि महत्त्वाचं, यांच्या कोणत्याच प्रोडक्टमध्ये सिंथेटिक वापरलं जात नाही. सॉफ्ट फर्निशिंगमध्ये तुम्हाला sofa runners, bedsheets, rugs, cushion covers असं सगळं काही मिळेल. साड्यांमध्ये पण इतकी सुंदर व्हरायटी आहे. अजरक, चंदेरी, कॉटन, मोडाल सिल्क, इतकंच काय तर महेश्वरी हँडलूम, ब्लॉक प्रिंट्सच्या साड्या सुद्धा मिळत आहेत. ड्रेस मटेरियल साधे सुधे नसून ते पॅटर्न्स असलेले ड्रेस मटेरियल्स आहेत, त्यामुळे स्टिचिंगच्या वेळेला खूप इझिली तुम्ही स्टिच करू शकता. पुण्यातील एकमेव ब्रँड असा आहे ज्यांच्याकडे हँडलूम आणि ब्लॉक प्रिंट्सचं डेडिकेटेड कलेक्शन तुम्हाला बघायला मिळू शकतंय. इथे कोणत्याच पारंपरिक पद्धतीच्या जरी काठाच्या साड्या नाहीत, तर हँडलूमच्या, ब्लॉक प्रिंटच्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला मिळेल. Sari, dress material, soft furnishing या व्यतिरिक्त तुम्हाला या स्टोअरमध्ये युटिलिटी पाउचेस मिळणार आहेत, ज्यावर सुद्धा हँडब्लॉकचंच कापड वापरण्यात आलंय. ऑर्डर प्लेस करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. Aishwarya Pewal Vlogs या युट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ नक्की चेक करा, त्यामध्ये डिटेल्ड प्राइस रेंज सुद्धा तुम्हाला कळू शकेल.